भैया रुको. बोटाला लागलं. ढांटाडांत. हाय, हॅलो, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केम छो, कसं काय? मी तुमच्या सर्वांची लाडकी Anchor Gauri manbhas आणि मी जाते आहे Jalgaon वरनं यावल. यावलला पाहण्यासारखं भरपूर काही आहे, पण आज आपण जाणार आहोत यावल येथील अट्रावलच्या मुंजाच्या यात्रेला. सो चलो मेरे साथ. तर मी यावलला जायला निघाली आणि मी पोचली आहे भुसावळपर्यंत आणि इथे एक गफला झाला आहे. इथं काय झालेलं आहे ना, यांनी असं खूप छान असं बोर्ड लावलं आहे, भुसावळ नगर परिषद भुसावळ, उघड्यावर कचरा कोणीही टाकू नये, कचरा टाकल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल. पण त्यांच्याकडनं एक चूक झाली की त्यांनी अशा ठिकाणी लावलंय ते ज्या ठिकाणातल्या लोकांना वाचताच येत नाही. आणि भुसावळच्या लोकांना बॅड कमेंट करू नका, कचऱ्याने आजार पसरतात. आता आपण जाऊ यावलला. तर Jalgaon वरनं यावल जाणारा हा रस्ता आहे, इकडे जातो हा यावल आणि मध्येच आहे इथं मुंजोबा अट्रावल, जे आहे इथून 6 किलोमीटर. आता आपण जाऊ ह्या रस्त्याने. तर मी पोहोचली आहे अट्रावलच्या या ठिकाणी जिथं जत्रा भरते आणि ही माझ्या हातात आहे रेवडी. आता तुम्हाला सगळ्यांना रेवडी हा पदार्थ माहितीच असेल आणि याचा प्रसादही चढवला जातो देवाला, पण रेवडी कशी बनते हे आता आपण पाहणार आहोत. तर ही आहे जय महाकाली यांच्या दुकानाचं नाव आणि आपण आतमध्ये जाऊ आणि पाहूयात की रेवडी कशी बनते. ढांटाडान. तर ही आहे गुळाची भेली. किती किलोची आहे? 10.5 किलोची ही भेली आहे आणि हिच्यापासून रेवडी तयार होते. तर हा जो गुळ आहे ना, याचा आधी पाक केला जातो, आपण तो पाहूयात. बहन जी, दीदी, हाय दीदी, देखो भैया काम कर रहे. आऊंगी आऊंगी.
गुळाची भेली आपण पाहिली आणि त्यानंतर हा इथं चुल्यावर गुळाचा पाक तयार होतोय, छाछणी म्हणतात त्याला. आणि त्याच्यानंतर तो पाक काढला जातो आणि ह्या पाण्यात त्याला थंड केलं जातं. तेल का बरं टाकलं हे चिटकायला नको म्हणून. भैया रुको, अयो ऍक्शन करा मग फक्त. हा आहे नागो बाबा. ओ सॉरी, बोटाला लागलं. अच्छा एवढा त्यांची स्पीड मी नाही पकडू शकत आहे, पण मजा येते असं करायला. त्यांनी सांगितले की असं मध्ये नख टाकायचं आणि तेव्हा असं मारायचंय, असं तुटतंय ते. पण ह्या भरपूर मोठ्या मोठ्या रेवड्या होत्या आणि ह्या दुकानावर तुम्हाला खायला मिळणार आहे Anchor Gauri manbhasच्या आजच्या रेवड्या. झाला रामालाच माहिती खारोताईने काय मदत केली होती. घ्या. तर रेवडी कशी बनते हे आपण या ठिकाणी पाहिलंय. पण हे जे दादा आहेत हे बोदवडचे आहेत आणि हे रेवडी कारागीर आहेत. जय खानदेश. टाटा. तिचे गाल किती मऊ आहे.
या तोरणाल मावय की तोरणाले धरायला पकडायला करते.
हा मऊ. धर घे, पकड पकड पकड. जेवली जेवली का? ओके, तर आपण यात्रा फिरलो आहोत आणि मी ऑड डेला आलेली आहे. तर ही जे हा रस्ता बनवलेला आहे मध्ये जाण्यासाठी, तर आज गर्दी नाही म्हणून मी अशी आरामात जाऊ शकते, जास्त कोणीच नाहीये. माझ्यासारखेच काही लोक जे ऑड डेला आले, कारण त्यांना दर्शन व्यवस्थित मिळू शकतं. आणि तिकडनं एक शॉर्टकट पण होता, तर तिथून लवकर जाता येणार होतं, पण मग हा रस्ता दाखवला गेला नसता, म्हणून मग मी ह्या रस्त्याने येते. आता आपण जाऊयात मंदिरात.
सातपुडा पर्वतरांगातून एक अदृश्य ज्योत येते व मुंजोबा देवस्थानावर वाहिलेले लोणी व इतर निर्माल्य आपोआप पेट घेते, अशी आख्यायिका असलेल्या व जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले अट्रावलची आज आपण सफर करणार आहोत. अट्रावल येथील मुंजोबा मंदिर पुरातन असून किमान 300-350 वर्षांपूर्वीचे असल्याचे वृद्ध जाणकार सांगतात. मंदिराच्या देखभालीसाठी कोळी समाजाचे विश्वस्त मंडळ 1983 पासून कार्यरत आहे. दरवर्षी माघ शुद्ध प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत दर शनिवारी व सोमवारी येथे मोठी यात्रा भरते. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात असलेल्या शेतांमध्ये मान देणाऱ्या म्हणजेच नवस फेडणाऱ्या भाविकांचीही गर्दी असते. शेतात सोयीची जागा मिळण्यासाठी महिना 2 महिने अगोदरच मान देणाऱ्या भाविकांना जागा निश्चित करावी लागते. मुंजोबास दही भात चढवून मंदिर परिसरात वरणबट्टी व चुरम्याचा नैवेद्य दाखवतात. माघ महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत येथे यात्रा असते. यात्रोत्सव काळात मुंजोबावर वाहिलेले लोणी, पूजा अर्चाचे निर्माल्य साहित्य माघ पौर्णिमेनंतर फाल्गुन पौर्णिमेपर्यंत आपोआप जळून खाक होते.
तर मंदिरात जाऊन आपण दर्शन घेतलं आहे आणि इथून निघायचा रस्ता खूपच सोपा आहे. वाकडं तिकडं कुठं जायचं नाही आपल्याला, सरळ सरळ जायचंय. आता आपण इथून बाहेर निघणार आहोत, शूज घालणार आहोत, शूजच्या आधी सॉक्स घालणार आहोत आणि त्याच्यानंतर हे बघा इथे मोठे मोठे पाळणे, ह्याच्यातून नाही दिसत आहे, आपण त्या ठिकाणी जाऊन ते पाळणे पाहणार आहोत. पण मी त्या पाळण्यांमध्ये नाही बसणार आहे, फक्त तुम्हाला दाखवणार. असं आहे की मी कुठं पण जाते तर माझे नातेवाईक माझ्या मागे मागे येऊनच जातात. आता मी आले आहे अट्रावलच्या मुंजाच्या यात्रेत आणि या ठिकाणी पण माझे नातेवाईक इथं आले. ते बघा हे सगळे खूप या आहे सगळे. दीदी या या ते. हा मागचा पाळणा आहे आणि ही पोरगी मला म्हणते की पाळण्यात बसायचं. तर मागच्या वेळेस काय झालं होतं, मागच्या वेळेस सागरपाटच्या आनंद मेळाव्यामध्ये जबरदस्ती पाळण्यात बसवलं होतं आणि त्यानंतर मी ढसाढसा ओकली होती. म्हणून आता दोघं, म्हणून आता ह्या पाळण्यात आम्ही मुळीच बसणार नाहीये. सो सॉरी. माझ्या युट्यूब चॅनलला
सबस्क्राईब करा.